पैसे नाही, पण ते पैसे वारकऱ्याच्या मुखात अन्नदान घालायला लागण्याकरता भाग्य असावं लागतं ते खैरे परिवारात. नाही तर तो पैसा बघा ना माय बाप, तो पैसा एखाद्याचा दवाखान्यात खर्च होतो, चोरीला जातो, कोर्ट कचेऱ्यात जातो, पण इतका मोठा सोहळा आपल्या दारामध्ये यावा. माझ्या तुलसीदास बाबांनी आणि माझ्या असणाऱ्या आनंदाश्रम स्वामींनी रात्रभर विसावा घ्यावा या दारामध्ये. एवढं मोठं अंगण तर आपलं नक्कीच असलं पाहिजे ना, एवढं मोठं अंगण आपलं नक्कीच असलं पाहिजे. खैरे परिवाराचं खऱ्या अर्थाने भाग्य की हा असणारा पालखी सोहळा लोक थोडी का असाना पण गोड आहेत. आता आमचे मला सोशल मीडियाच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्रात पोहोचवणारे आमचे गोरख भाऊ सांगळे, आपली संस्कृती आपला इतिहास हा त्यांचा चॅनल आहे युट्यूबला. त्यांनी पाहिलं काल परवा दिवशी आम्ही पानोलीला कीर्तनाला होतो, कमीत कमी हजार ते दीड हजार लोक. आता समाज भरपूर पाहिजे सवय लागली महाराज, पण काय होतं माहितीये का, भाविक समाज असताना त्यांच्या समोर भाविक पद्धतीने आपण मांडणी केली पाहिजे. हा समाज सबंध समाज आळंदीच्या दिशेने निघाला. तुकोबरायचा अभंग घेतला, काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती काय द्यावे त्याशी व्हावे उतराई, ठेवी तुहा पायी जीव थोडा. कारण एका संतांच्याच समाधी सोहळ्याला आपण या ठिकाणी निघालो ना, म्हणून या अभंगावरती चिंतन मांडत असताना आपल्या समोर भाव मांडले. माझी वेळही संपली, अगदी पाचव्या मिनिटाला माझी कीर्तन सेवा या ठिकाणी संपुष्टातील. सबंध महाराष्ट्रभर कीर्तन करत असताना दोन चार गोष्टी समाजाला सांगत आलो, कारण ती काळाची गरज आहे. इथून पाठीमागचं सगळं कीर्तन विसरा, पण इथून पुढचं लक्षात ठेवा. ऐका, मग लोकांना सांगत आलो, पहिली गोष्ट दारूबंदी करा. या हिंदुस्थानला ज्या तरुण तडफदार मर्द मराठ्यांची गरज आहे, तेच तरुण आता व्यसनाच्या आहारी जायला लागले. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पियोगे शाम को उतर जाएगी, लेकिन तू एक बार तो उस हरिनाम का प्याला तो पीते देख तेरी जिंदगी सुधर जाएगी. पहिली गोष्ट दारूबंदी करा. दुसरी गोष्ट गावागावात हरिनाम सप्ते करा. हरिनाम सप्तेने काय झालं, शास्त्रांची नवीन प्रकारची भक्ती सांगितली, त्यात नंबर एकची भक्ती श्रवण भक्ती. नाही इथं बसू द्या, बाहेर बसल्याच्या नंतर कानावरती नाम गेलं त्याचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून नंबर दोन गावागावात हरिनाम सप्ते करा. नंबर तीन आपल्या हिंदू धर्माचं रक्षण करा. हिंदू धर्म एवढा श्रेष्ठ आहे, हिंदू धर्म एवढा बलवान आहे की परक्यांनी सुद्धा लिहून ठेवले अशी हिंदू धर्माची आख्यायिका आहे. महाराज असाच धर्म सांगतो खैरे दादा. म्हणून तुमच्या समोर जो महाराज उभा आहे ना, त्याच्यावर महाराष्ट्रात नऊ गुन्हे दाखल आहे. किती गुन्हे मी तुम्हाला आले आले आता दाखवत होतो ना. आजचं भाग्य असं आहे की दोन तीन दिवसापूर्वी कुरेशीची गाडी आम्ही अडवली, रवी दादा नगरला, तिच्या गाडीमध्ये गाड्या भरल्या होत्या, ती गाडी आम्ही अडवली. आणि आमचा जो ग्रुप आहे ना टायगर ग्रुप, त्या तानाजी भाऊ जाधवांपर्यंत हा मेसेज गेला की यांनी गाडी अडवली, महाराजांना आपण संरक्षण केलं पाहिजे. म्हणून आज तानाजी भाऊ जाधव, अनिकेत भाऊ घुले, एकनाथ भाऊ वाकळे हे दुबईला आहे. मी आता इथं आलो ना, त्यांचा मला तिकडून व्हिडिओ कॉल आला होता. मित्र कशाला म्हणतात ऐका बरं का, लाखोंचा समुदाय आमच्या ग्रुपमध्ये आहे, पण दुबईला असल्याच्या नंतर मी दोन तीन त्याचे स्क्रीनशॉट काढले ना, आता स्टेटसला टाकलेत पहा.
मित्र कशाला म्हणतात? दुबईत तानाजी भाऊ जाधव, दुबईत अनिकेत भाऊ घुले आणि दुबईत आमचा एकनाथ भाऊ वाकळे. पण त्यांना कळलं की महाराजांनी अशा अशा गाड्या अडवल्यात आणि हे केल्याच्या नंतर त्यांनी विचारपूस केली. दोन तीन मिनिटाचा व्हिडिओ कॉल दुबईतून केला. महाराज काळजी घ्या, काय काळजी करू नका, जर वाटलं तसं काही तर नक्की एक आठवणीने फोन करा. हे मानण्यासाठी आणि हे करण्यासाठी, धर्मकार्य करण्यासाठी आपल्या पाठीमागे एक ताकद उभी असावी लागते. ती पैशाची असू द्या नाहीतर अशा माणसांची असू द्या, ती जर आपल्या जीवनात असेल ना आपल्याला कशाची गरज पडत नाही. आणि तुमचं उदाहरण आहे दिंडीतलं, आमचे वडील तुमच्या बरोबर पायी दिंडी सोहळ्यात आप्पा चालतात, पण तुम्ही सगळे गडी भावा भावाप्रमाणे सगळे एकत्र राहतात, दिंडी बरोबर चालतात, म्हणून पालखी सोहळा सुखाने समाधानाने जातो ना. नाहीतर बऱ्याच पालखीत कारभारी, हा एकच दिंडीन कारभारी सतरा, बऱ्याच पालख्यांच्यात असे लोक म्हणला त्यांनी का भिशी गोळा केली, मी येतच नाही, आता मी चाललो घरी. म्हणजे ही वडावडी इकडे चालते. इथं का तुमचे सुखाने समाधानाने चालते? स्वार्थच नाही ना, कुणाला काय मिळवण्याचा स्वार्थ नाही. आणि जिथं निस्वार्थी भावनेने सेवा केली जाते तो तुळशीदास बाबांचा पायदिंडी सोहळा, तो आनंदाश्रम स्वामींचा पायदिंडी सोहळा, हा अविरतपणे चिरतरुण राहणारा पायदिंडी सोहळा आहे. तुमच्या गावचं महत् भाग्य की आपण या सोहळ्यामध्ये त्या ठिकाणी चालतोय. म्हणून तिसरी महत्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, धर्मकार्य. पूर्वी पेहलगामला एक हल्ला झाला, पटकन बोलतो दोन तीन मिनिटात सेवेला पूर्ण विराम देतो बरं का. पेहलगामला एक हल्ला झाला आणि ते लोक जे आपले फिरायला गेले तिकडं, ते आतंकवादी समोर आले बंदुका घेऊन आणि ते म्हणले तुम्ही जेवलेत कोण कोण रे? जेवढे जेवले होते त्यांना सोडून दिले आणि जे उपाशी होते त्यांना गोळ्या घातल्या. बरोबर आहे ना? हा हा वा, गोळ्या कोणाला घातल्या म्हणजे उपाशी राहणार नाही ना घातल्या. ते काय म्हणले, हिंदू आणि मुस्लिम आपले धर्माधर्मात वाद नाही लावायचा, पण तुम्ही मी सावध राहिलो पाहिजे. ऐका, औरंगाबादचं संभाजीनगर राज्य झालं. एक युट्यूबर फिरत फिरत त्या संभाजीनगरात आला आणि एक केळं ऐकणारा होता, गोल टोपी बिपी आणि केळं ऐकित होती नाना महाराज. त्यांनी त्याला विचारलं संभाजीनगर किती लांब राहिले? तो त्याला म्हणला इथं संभाजीनगर नावाचं कोणतं शहर नाही, होता संभाजीनगराचं. मग म्हणलं पुढं कोणतं शहर लागलं? म्हणलं औरंगाबाद. कोण म्हणलं? केळ विकणारा टोपीवाला. बऱ्याच लोकांना ज्या गावात चार पाच जण त्यांना जर म्हणलं ना का संभाजीनगर झालं, ते मान्य करतात. ते म्हणजे हा झाले बरं का संभाजीनगर. जिथं त्यांची ढत्तिंग झाली ते म्हणले नाही झालं, अजिबात नाही झालं. आपण कमकुवत राहण्यात उपयोग नाही. आणि आज जर कार्यक्रमात धर्म सांगितलं म्हणजे आमच्या पाकिटात काय पाच दहा हजार लोक जास्त घालून देत नाही. पण तुका म्हणे सत्य सांगो यवत रागे येती ते, राग आला तरी चालेल पण खरं सांगायला हरकत नाही. म्हणून आपण धर्मकार्यामध्ये आपण आपली पोरं त्या ठिकाणी दिली पाहिजे. भरपूर पिक्चर समाजात आले आतापर्यंत, पण the Kerala story आणि छावा नावाचा पिक्चर बऱ्याच पोरांनी आपल्या मुलींना दाखवला. आता तुमची मुलगी त्या ठिकाणी खेळत होती ना दादा, मला एक मुलगी आहे, ती सातवीला आहे. प्रत्येक पोरीच्या बापाला मी कीर्तनातून सांगत असतो, जर आपल्या पोरीच्या आबरूचे धिंडोडे जर एखादा जिहादी उडवायला लागला ना तर आपण आपल्या पोरीला शिकवलं पाहिजे, तू प्रतिकार करायला शिक. आणि तिला पंधरा हजाराचा मोबाईल देण्यापेक्षा दोन हजाराचा पाचशे रुपयाचा रामपुरी बी दिला पाहिजे. नाही कळलं तुम्हाला?
हा, माझी पोरगी सातवीला आहे, मी तिला सांगितले बाळा समाजात फार फिर बागड खेळ काय हरकत नाही, पण एखादा जर जी आधी तुझ्या आबरूची धिंडोडी उडवण्याकरता तुझ्याकडे आला आणि तो हात टाकायचा प्रयत्न केला ना, हातात पडेल त्याने त्याला संपव, केस लढवला, तुझा बाप समर्थ आहे. हे प्रत्येक बापाने शिकवलं पाहिजे. आपण किती दिवस मेणबत्त्या पेटवणार आहे? म्हणून धर्म कार्य करत असताना हिंदू धर्माचं रक्षण करा. चौथी अति महत्वाची गोष्ट, गोमातेची सेवा करा. गौवा से क्या नाता है, गौवा हमारी माता है. गाय जर तुमची माझी माय असेल तर याच हिंदुस्थानात चाळीस हजार कत्तलखाने, एक गाय दररोज जात असेल तर चाळीस हजार गाय कापल्या जातात. किती कापल्या जातात? चाळीस हजार. मग आपण केलेला संकल्प तुम्हाला सगळ्यांना माहिती, मी आता वेळच घेत नाही तुमचा, सगळ्यांना माहिती आहे. आता साडेतीनशे गायी बसतील एवढी मोठ्या गोशाळेचं काम आपल्या गटेवाडीला चालू आहे. जिथं आम्ही राहतो ना त्या आमच्या घरामध्ये, आमच्याच गावात आमच्याच शेतात साडेतीनशे गायी बसतील अशा गोशाळेचं काम चालू आहे. मी सबंध महाराष्ट्रात लोकांना सांगतो, तुमचा जो पैसा आहे ना तो धर्मकार्यात लावा. बऱ्याच लोकांना म्हणतो एक पत्र्याची किंमत चौदाशे रुपये, एका जाळीच्या बंडलची किंमत दोन हजार रुपये, एका असणाऱ्या त्या ठिकाणी पाण्याच्या टाकीची किंमत चार हजार रुपये. तुमच्या सगळ्यांच्या सौजन्यावरती आपण तो सोहळा चालू करतोय. लोकांना मी निवेदन करतो, तुमचे शंभर रुपये, पाचशे रुपये, हजार रुपये त्या धर्मकार्यात लावा. साधं उदाहरण दादा तुम्हाला सांगतो, त्या दिवशीचं दोन तीन दिवसापूर्वीच शिरूरमधून कसायाची गाडी निघाली, मला फोन आला, महाराज अडवता येते का बघा. जातेगाव फाट्यावर येऊन गाडी लावली, तिघ चौघ पोरं आम्ही त्या ठिकाणी उपस्थित करून घेतले. गाडीला स्टार्टर मारला, रात्रीचं पोरांना चहा पाण्यासाठी थांबवली, पोरांची रात घालवली आणि आम्ही ती गाडी पकडली. आता मला सांगा, धर्मकार्यात गरज कशाची पडते? गाडी चालू केलं पंपावर म्हणतो काय गाया धरायला चालेल, मग आता फुकट टाकी जाऊ दे पळव. तिथं पैशाचीच गरज पडते आणि तो पैसा असल्याशिवाय धर्मकार्य पुढे चलत नाही. मग दानशूर दाता कवनाते नास्ती न म्हणे, या उक्तीप्रमाणे मी लोकांना निवेदन करतो, तुमचे शंभर रुपये आम्हाला लाखाच्या बरोबर आहे, तुमचे पाचशे रुपये आम्हाला लाखाच्या बरोबर आहे, तुमचे हजार रुपये आम्हाला लाखाच्या बरोबर आहे. तुमच्या पैशातून आम्ही गोरक्षणाचं काम करतोय, आमच्या कीर्तनाच्या पाकिटातून आम्ही गोरक्षणाचं काम करतोय. आम्ही काय तुम्ही दिलेल्या पैशातून आमच्या बायकांना लुगडी नाही घेऊन जात. मग हे करण्याकरता आपले जर जाऊ दे ना चार पाच हजार रुपये जर समाजकार्यात गाय वाचवण्यात जर जात असतील, तुम्ही मोठ्यापणाने सांगाल लाख रुपयाचे बंगले बांधले गाडी आम्ही पंचवीस तीस लाख रुपयाचे, पण पाच हजार रुपये आम्ही गोरक्षण कामात बी दिले, त्यातून दोन तीन गाया वाचल्या. हे मोठ्यापणाने लोक सांगू शकतात ना महाराज. म्हणून गोमातेची सेवा करा. पाचवी अति महत्वाची गोष्ट, मायबापाची सेवा करा. डोंगराच्या पलीकडे गेलेला सूर्य तुम्हाला मला परत दिसू शकतो, मातीत गेली आई मातीत गेलेला बाप परत दिसत नाही. ऐका ना, बऱ्याच पोरांचे बाप असे ज्यांना संध्याकाळी सातच्या नंतर उचलून गाडी बसवावं लागते, ते अमृत पेलेले असतात, बरोबर आहे का नाही? पण मी स्वतःला असा भाग्यवान कीर्तनकार समजतो, मी भगवा फेटा घालून कीर्तन करतो, मा बाप माझ्या पाठीमागं टाळ घेऊन कीर्तनात उभा राहतो. याच्यापेक्षा काय भाग्य असलं पाहिजे महाराज?
काय भाग्य असलं पाहिजे याच्यापेक्षा? म्हणजे बऱ्याच बापांना पोरं धरून आणावं लागत, बऱ्याच पोरांना बाप धरून आणावं लागत, आणि आम्ही दोघं एकमेकाला धरून दिंडीत चलतो, फुगड्या खेळतो. याच्यापेक्षा काय भाग्य असलं पाहिजे? आपण तर सांगतो हा खेळ कीर्तनाचा आहे ना, मी या क्षेत्रात आपण आलोच नसतो, फक्त बापाची पुण्य. लहान असताना संपले कीर्तन माझं, आता लगेच जय विठ्ठल घेऊ आपण. आम्ही लहान आमच्या गावात गायक वादक मंडळी रवी महाराज तुमच्यासारखे यायचे. माझ्या वडिलांनी मला जवळ बोलून घेतलं, गोरख दादा, आणि त्यांनी मला विचारलं, बाळा तुला काय व्हायची, काय कळतंय लहानपणी गोटे खेळायला सोडून? मी म्हणलो मला लय मोठं व्हायची. ते म्हणले तुला काय व्हायचंय ते हो, पण मला तुला कीर्तनकार झालेला पाहिजे. लोकाला बरं वाटत आहे म्हणून आपण कीर्तन करत नाही. माझ्या बापाला बरं वाटत आहे, माझा पोर भगवा फेटा घालून महाराष्ट्र फिरत, याच्याकरता मी कीर्तनकार, याच्याकरता मी कीर्तनकार आहे महाराज. हो, लोकांची तत्व बदलतील, लोकांची निष्ठा बदलतील, पण बापाचं आपल्यावरती असणारं प्रेम बदलत नाही. म्हणून माय बापाची सेवा करा, दुनियामध्ये तुम्हाला आम्हाला सगळं काही भेटल, पण माय आणि बाप परत भेटत नाही. झालेली सेवा तुम्हाला सर्व मायबाप त्यांच्या चरणी समर्पित करतो. तुळशीदास बाबांच्या चरणी सेवा समर्पित करतो, आनंदाश्रम स्वामी महाराजांच्या चरणी सेवा समर्पित करतो. ज्ञात अज्ञात परिचित सगळी मंडळी तुम्ही या ठिकाणी पालखी सोहळ्याला बरोबर जाणारी, विठोबा दादा असतील, भोगाडे महाराज असतील, आप्पा तात्या असतील, लक्ष्मण तात्या असतील, त्या ठिकाणी मोरे आचार्य असतील, दादा असतील, तुम्ही सगळीच मंडळी चोपदार सकट महाराज असतील, इकडे किसन भाऊ आहेत, सगळी मंडळी तुम्ही असणारी बरोबर, नाना महाराज आहेत, तुम्ही सगळी सगळे या ठिकाणी पायदिंडी सोहळ्यानिमित्त निघालात. तुम्हाला सर्व काळ सर्व पद्धतीच्या सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो आणि याच ठिकाणी माझ्या सेवेला पूर्णविराम देतो. खैरे परिवाराचे परत एकदा आभार याच्या करता मानतो, कारण हा जो सोहळा आपण या ठिकाणी उपस्थित केला हा कुणाच्याही दारात होत नाही. भाग्यवंता घरी भजन कीर्तन किंवा भजन पूजन त्याची वाट पाहे रघुनंदन या उक्तीप्रमाणे आपल्या दारामध्ये हा पालखी सोहळा विसावला. तुमचे परत महाराष्ट्रभर पोहोचवणारे गोरखदादा सांगळे असतील, त्यांच्या अंतःकरणापासून धन्यवाद. मला इथपर्यंत घेऊन येण्याचं काम ज्यानं केलं तो आमचा यश गट युवा कार्यकर्ता असेल, त्याच्या अंतःकरणापासून धन्यवाद आणि सेवेला पूर्ण विराम. विठ्ठल जय जय विठ्ठल. गोविंद हरे गोविंद देवा हरणायो.
अपराध. क्षमा.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा पाय ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम.
देव तुकाराम. पुंडलिक विठ्ठल.